नमस्कार. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक सुभेदारी विश्रामगृह येथे संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये एकूण 9 तालुके आणि छत्रपती संभाजीनगर शहर असं मिळून एक 10,000 नवीन पदवीधर मतदार नोंदणीचं संकल्प या ठिकाणी करण्यात आला. कारण यापूर्वी बऱ्याच पदवीधरांच्या नोंदणी झालेल्या आहेत. उर्वरित 10,000 नवीन पदवीधर नोंदणी करण्याचा संकल्प या बैठकीत झाला. जिल्ह्याचे अध्यक्ष बाळकृष्णजी हूड सर आणि इतर सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मी हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व नवीन पदवीधर मतदार भावांना balajipatilchakurkar हात जोडून नम्र विनंती करतो, आवाहन करतो की आपला न्याय हक्क अबाधित ठेवण्यासाठी आणि आपला राईट टू सर्व्हिस हा ॲक्ट जर आपणाला आणायचा असेल तर आपला पदवीधर नवीन मतदार नोंदणी करून आपला तो हक्क शाबूत ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये पदवीधर निवडणुकीमध्ये त्या शस्त्राचा वापर करून आपला तो ॲक्ट, राईट टू सर्व्हिसचा ॲक्ट अंमलात आणण्याची ताकद, शक्ती या मतदानामधून सिद्ध करा, अशा प्रकारचं आवाहन करतो.